मराठी सिरियल आहे माझा होशील ना, त्याची सुद्धा शूटिंग याच खडकांवर केली आहे. तर मित्रांनो बुरुंडी इथून निघालो आहोत आम्ही आता आणि आता जात आहोत Ladghar बीच. नाही पण Ladghar बीचला एक दत्त मंदिराचा स्पॉट आहे तिथे. आणि हा नवीन व्हिडिओ असेल तर नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे पुन्हा. तर आम्ही चौघं निघालो आहोत दत्त मंदिर येथे, Ladghar बीचच्या येथे, आणि तिथूनच कर्दे मुरुड असं करणार आहोत. आणि हॉटेल पॉईंट ऑफ व्ह्यूला पण जाऊ संध्याकाळ नाही झाली तर, कारण तिथे मिसळ खाण्याची जी मजा आहे ती संध्याकाळी खाण्यातच आहे मजा. म्हणजे असं उंचीवर बसून मस्त मिसळचा आस्वाद घेत मस्त आजूबाजूचा निसर्ग परिसर बघत बसायचा. तर मित्रांनो बुरंडीवरून येत असताना आम्ही या रोडने आलो आणि आता तुम्हाला इथून बाईक जाताना दिसली असेल. तर आपण दापोलीवरून या रोडने आलो असं या रोडने, आणि आता आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे आणि हा जाईल Ladghar बीच दत्त मंदिर येथे. वगैरे खायचं काय? खाऊया? नाही नाही, लाव मग इथेच. तर हा रोड जातो लाडघरला, पण आता वडापाव ब्रेक घेतला जाईल. काय आहे ना वडापाव उतर. तर मित्रांनो आता परशुराम भूमी फिरून आल्यानंतर आता या साईडला लाडघरला जायचं आपल्याला, म्हणजे लाडघरच्या दत्त मंदिरात तिकडे व्हिजिट करायला जायचं.
इकडे.
त्या अगोदर थोडं आता वडापाव ब्रेक घेतला जात आहे आणि तो आता नाश्ता वगैरे करून झाल्यावर आपण डायरेक्ट बाईकवर भेटू. चला चला, कसा वाटला वडापाव बाय? कसा वाटला ईशा गाव? <laughs> आणि वडापाव छान होता, मीठ कमी होतं पण मस्त होता. चला काका, ओके. मित्रांनो आता दापोलीवरून आम्ही येत होतो तो टर्न घेतलाय, म्हणजे त्या दुकानाच्या राईट साईडने आलोय आणि आता आम्ही जात आहोत Ladghar येथील दत्त मंदिरला. तिथे एक छान असा पॉइंट आहे, क्वचितच लोकांना हा पॉइंट माहीत असेल, Ladghar येथील दत्त मंदिरचा पॉइंट किंवा स्थळ किंवा जागा जे काही तुम्ही म्हणू शकता. इथे जाण्यासाठी गावातला छोटा रोड आहे, गावातून जावं लागतं आणि रोड खूप लहान आहे, त्यामुळे गाडी तर अजिबात तीसच्या वरती काय पंचवीसच्या वरती पळवूच नका. आणि खूप अरुंद असे रोड आहेत, म्हणजे एका वेळी एकच गाडी पास होईल.
रस्ता कुठं बाहेर पडतो?
हाच रोड कर्जाला बाहेर पडतो, ते आपण वरती चढतो ना पुलाच्या इथून, तिथं रोड हाच बाहेर पडतो.
तुझ्या घरात इथे.
हो, अरे बाजूने जातो हा रोड. मग चला दाखवतो, म्हणजे वरती चढलो की डायरेक्ट आईच्या घरी. सुंदर असे रोड आहेत, बाजूला आंब्यांच्या बागा, उजव्या साईडला आंब्यांच्या बागा आणि डाव्या साईडला ही भाताची शेती जी आता काढलेली आहे भात वगैरे. मी एकदा इथे एकदाच पावसात आलेलो या साईडला आणि असं सगळं भाताने भरलं होतं सगळं. आणि एकदा आलेलो ना, हे सगळं असं फुल हिरवं हिरवं वाटत होतं. आणि उन्हाळ्यात जेव्हा पण येतं सगळं असं ओसाड पडलेलं असतं आणि गरम गरम होत असतं. औदुंबरवाडी Ladghar. तर मित्रांनो, हा जो रोड तुम्ही बघत आहात हा समुद्र किनारा लगतचा रोड आहे, म्हणजे एक सागरी कोस्टल रूट म्हणतात ना, तो हा रूट आहे. याच कोस्टल रूटने पुढे कर्दे आणि मुरुड गाव लागतं आणि असंच गेला तर पाळंदे, हरणे, पाचपंढरी अशी गावं लागतात. आपण आता पुढे जाऊ तर आपल्याला दिसेलच ते. आणि एकदम डोंगरा डोंगरातून आणि असे लहान लहानच रोड आहे.
होपसो आता अगोदर सारखे रोड नसले पाहिजे, कारण मागे आलेले तेव्हा पुढचे जे रोड आहेत ते खूप घाण घाण नाही बोलू शकत, पण मातीचे आणि इतके खडक वगैरे होते बाहेर निघालेला, आणि वरून त्याच्यामध्ये खूप चढ असल्याने असं एकदम असं वाटत होतं की सुटलो की डायरेक्ट खालीच. तर हे सुंदर असं हॉटेल्स आणि या डाव्या साईडला आपला समुद्र आहे. साई दत्त हॉटेल एक नंबर बांधलंय ना, हे बघ डायरेक्ट सी फेसच आहे. म्हणजे हे दिसतंय ना आपल्या डाव्या बाजूला जो आता रोड गेला तो डायरेक्ट Ladghar समुद्र किनाऱ्यावर जातो आणि तिकडे खूप सारे हॉटेल सुद्धा आहेत. या दोन तीन दिवसात येऊ आपण, पण आता आपण जात आहोत Ladghar येथील दत्त मंदिर जवळ. आणि रोड आता बऱ्यापैकी बनवले आहेत, कारण हे जे रोड तुम्ही बघताय ते अगोदर असे नव्हते. मित्रांनो, साहिल is missing. Sahil राहिला कुठे? कुठे राहिला साहिल? थांब ना, आला अजून,
उद्या
अजून आला नाही, थांब. Sahil is missing.
कोणतं?
Sahil आला आहे, आला आहे, साहिल आला आहे.
एवढा वेळ काय करत?
आह, तर हे आहे दत्त मंदिर, आपण दाखवतो तुम्हाला.
हा, असं इकडं आलेलो आम्ही.
हे बघ, हे दत्त मंदिर.
लहानपणी बोलायचे ना मी त्या मंदिरात.
या मंदिरात यायची.
हा, आम्हाला आणलेली आमची सहल आलेली लहान.
जत्रा होती का इथे?
हा, दत्त जयंती झाली ना.
अच्छा हां, बरोबर बरोबर. मग याच्यासाठी गाव कोणतं?
हे खालचं का Ladghar.
अच्छा, तेच गाव येतं का इथे?
हा, हे Ladghar, हे खालची सगळी घरं आहेत ना इकडची.
हां हां हां.
ती.
तर मित्रांनो आता आम्ही आलेलो आहोत Ladghar येथील दत्त मंदिर या ठिकाणी. आणि आता ते येल्लोवाला बघितलं ते दत्त मंदिर आहे आणि तिथे एक समुद्र किनारा आहे. इथे तुम्ही खाली बघू शकता समुद्र आहे आणि इतका सुंदर व्ह्यू आहे ना. तर आता आम्ही या पायऱ्या उतरून खाली जात आहोत आणि वेळ झालेली आहे दुपारची, संध्याकाळचे साडेचार वाजलेत. आणि आता माझ्यासमोर जो व्ह्यू दिसतोय तो मी तुम्हाला दाखवतो. एक दोन, या पायऱ्यांनी आम्ही आलो आणि हा तो लपलेला स्पॉट. तर Ladghar बीच हे त्या साईडला राहिलं मित्रांनो, म्हणजे तुम्ही इथून या मागे जाल तर Ladghar बीचला तो रोड गेलेला आहे. आणि हे असं एक स्थळ आहे की ज्या बहुत करून कोणाला माहीत नाही की दापोलीमध्ये असं सुद्धा स्थळ आहे. मला वाटतं मराठी सिरियल आहे माझा होशील ना, त्याची सुद्धा शूटिंग याच खडकांवर केली असू.
माझा होशील का?
माझा होशील ना,
होशील ना?
हा,
काय माहिती, मी सिरियल नाही बघत.
त्याची शूटिंग सुद्धा याच खडकांवर झाली आहे. मला वाटतं कर्देला की मला तर हेच खडक वाटतंय.
नाही इकडं
माझा होशील नाची शूटिंग इथेच झाली आहे. आणि या साईडला दिसतोय तो आता कर्देचा बीच आहे.
तू बघते तू.
म्हणजे माझा भाऊ साहिल आणि आई इथे बसले.
हा.
आईला काय आता उतरवत नाही. बापरे, जाऊ दे, मी इथूनच जातो. काय फेस आहे की काय आहे काय माहिती. तर मावशी आणि आई कसं वाटतं आता?
आता आणि आम्ही आहे ना, आमच्या लहानपणीची आठवण आली आम्हाला.
काय
आम्ही लहान होतो ना तेव्हा समु समुद्रात यायचो.
शाळेतून
कुठे?
अ मुरुडला.
अच्छा अच्छा,
मुरुडला नाही, मी लहान असताना ना दत्त मंदिरमध्ये सहल आलेली आमची सहल,
मुरुड.
सहल कितीला असताना?
पाचवीला असताना मी
म्हणजे एकोणीसशे <laughs> म्हणजे खूप, म्हणजे आईची ते पिकनिक यायची. म्हणजे हे बोला होती तू
पिकनिक ती पण चालत आणलेली चाल
हा.
चालत आणलेलं दापोलीवरून एवढा गिमवणे शाळेतून, मग ते दापोलीतून.
हा गिमोने शाळेतून.
हम्म, गिमवणे शाळेतून पिकनिक आलेली.
आणि त्याच्यानंतर
म्हणजे मित्रांनो आईची पिकनिक इथे चालत यायची, म्हणजे आठ किलोमीटर, म्हणजे पाचवीला असताना आठ आठ किलोमीटर चालत सहल निघायची.
तेव्हा मी पाचवीला होते.
छान आहे. आता आता बाईक ने आले,
आता आम्ही बाईकने आलो.
आता अर्धा तास प- पंधरा मिनिटं नाही चालायला होत. मग.
मेहनत केली म्हणून आता आरामात फिरताय. तर मित्रांनो हे आता खाली उतरलो आम्ही आणि इतकं सुंदर वाटतंय ना. आता फक्त मी काय बोलत नाही, आता फक्त आजूबाजूचा परिसर, हा समुद्रांच्या लाटांचा आवाज, हा वाहणारा वारा तुम्हीच अनुभवा.
सनी सनी सनी.
हे बघ ना कसं पाणी साचलंय, पूर्ण क्लिअर आहे ना पाणी.
ए मासा आहे त्याच्यात,
अरे हो मासे पण आहेत तिथे.
मासे आहेत त्याच्यात. अरे चिपकू आले आहेत. हे बघ, हे बघ, इथे बघ किती आहेत.
अरे हो रे, याच्यामध्ये मासे आहेत मित्रांनो.
ऐश,
तुम्ही
अरे यार किती आहेत. पकडू का एक? पकडू काय बोलतो?
हे बघ, हे बघ, मासे बघ.
काय बोलताय? पकडू काय?
पकड.
पकडू? अरे हबो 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 हबो. ऐ शपथ.
अरे हा कोणता आहे? हा वाला पकड ना साहिल.
थांब थांब. असेल ना.
सोड ना तिला, सोड ना, सोड. अरे सोड ना तिला,
नीट उभी राहा ना. अरे नीट उभी राहा.
पडली बिडली मग मला खालती बघून घाबरू वाटलं.
थांब ना,
हा,
सोड तिला. चला आता जाऊया.
अरे काय?
हे खारं पाणी पितात का हो?
हे पाणी गोड आहे.
गोड आहे का? तर मित्रांनो असा हा लाडघरचं हे दत्त मंदिर जवळील स्थळ स्थळ आहे. जर कधी आलात लाडघरला तर या ठिकाणी सुद्धा भेट द्या. कसं वाटलं तुला सौरभ हे ठिकाण?
मस्त स्पॉट आहे, सर्वांनी व्हिजिट करा एकदा स्पॉटवर.
आपण कुठे रायडर गर्ल विशाखामध्ये बघितलेलं ना, म्हणजे असं झालेलं की हे आम्हाला माहीत होतं पण आम्ही कधी शूट नव्हते केले आणि बाकीचे लोक येऊन शूट करून जात जात होते.
हा, रायडल गर्ल विशाल इकडे आलेली. हा, शूट करून जात होते.
तर आता आम्ही केलंय. जर तुम्हाला हो तुम्हाला आवडलं तर नक्की कळवा कशी झाले व्हिडिओ.
मस्त स्पॉट आहे, एकदा व्हिजिट करा या स्पॉटवर.
आणि आजच्यासाठी एवढंच. आता आम्हाला फोटो काढायचे आहेत आणि घरी जायचं आहे, कारण संध्याकाळ होत आले, कारण आता आम्हाला कर्जाला जायचं आहे आईकडे आणि तिथून मग आता घरी जायचं आहे.
हा,
तर आता डायरेक्ट आपण नेक्स्ट एपिसोडमध्ये उद्या भेटूया. चला बाय. हे बाय करा,
बाय.
बाय कर.
हे सगळं आलं पाहिजे.
आता चालू आहे. आता बंद.